साक्री तालुक्यात पावसाची संततधार सुरूच. अनेक गावातील पूल पाण्याखाली गेल्याने नामपूर मालेगाव नाशिक बस सेवा बंद. साक्री तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्याने कासारे, मालपूर, दातर्ती, सोमपूर या गावातील पूल पाण्याखाली गेल्याने नामपूर मालेगाव नाशिककडील बस सेवा बंद करण्यात आली आहे, अशी माहिती साक्री आगाराचे आगार प्रमुख महाले यांनी दिली आहे. वरील गावातील सरपंचांशी संपर्क सुरू आहे. पुलावरून पाणी कमी झाल्यास बस सेवा सुरू करण्यात येईल. गेल्या तीन दिवसांपासून साक्री व पश्चिम पट्ट्यासह तालुक्यात पावसाची संततधार सुरूच आहे. अनेक गावातील पूल पाण्याखाली गेले आहे, तर अनेक गावांचा संपर्क तुटलाय. साक्रीच्या कान नदीला पंधरा दिवसानंतर दुसरा पूर आलाय, तर साक्री पिंपळनेरकडे जाणारा पूल देखील रात्रीपर्यंत पाण्याखाली जाण्याचे चित्र दिसून आले. तर तिरंगा नगरमधील रहिवाशींसाठी नुकतीच संरक्षण भिंत बांधल्याने तेथील रहिवाशांना भीती नाहीशी झाली आहे. सततच्या पावसामुळे कान नदीचा धबधबा ओसंडून वाहतोय, तर नदी दुथडी भरून वाहते. आज देखील पावसाची संततधार सुरूच राहणार आहे. पुलावरून पाणी आल्याने कोणीही आपली वाहने घेऊन जाऊ नये. मालनगाव, लाटीपाडा, जामखेली, कबऱ्या खडक ही धरणे तुडुंब भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. नदीकिनारी रहिवाशांना सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
साक्री तालुक्यातील कासारे, मालपूर, सोमपूर, दातर्ती या गावात जे काही पूल आहेत त्या पुलावरून पाणी वाहते, त्यामुळे त्या मार्गाकडील पुढे जाणाऱ्या वाहतूक आम्ही बंद करण्यात आली आहे. प्रामुख्याने नाशिक आणि मालेगाव या रूटवरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. गावांशी आमचा संपर्क चालू आहे. गावातील ग्रामस्थ सरपंचांशी संपर्कात येत आम्ही. जर त्या ठिकाणी पाणी कमी झालं किंवा पाणी बंद झालं तर बसेस पूर्ववत सुरू करण्यात येतील.